फोन केला तर फोन पण उचलून झालाय. बाबा आम्हाला जगायचं आहे, याला जगायचं नाही वाटतं, असा विषय आहे. तर भावांनो विषय काय माहितीये का, एक मित्र माझ्यावर खास घसगेल मित्र बरं का, जीवाला जीव देणारा मित्र असा रुसलाय ना, मला ब्लॉक केलाय त्यानं आणि वरनं ब्लॉक पण काढेना आणि परत ब्लॉक काढतोय, फोन केला तर फोन पण उचलून झालाय, असा विषय झालाय.
ए मला घेऊ नको बाबा त्यात. बघा यो.
तर त्याचा काय झालाय तुम्हाला सांगतो विषय. गेलतो कोल्ड कॉफी प्यायला आणि एक मित्र आहे गल्लीतलाच, त्यानं प- दिलेली पार्टी आम्हाला आणि पार्टी दिलेली पण त्यानं पैसे घातलेले ना, तो म्हणलेला देतो. मग आता मला सांगा, त्या पोराचा मला फोन आला तर तो म्हणला कुठं आहेस, मग मी त्याला सांगितलं असा असा आहे बाबा इथं. तर तो म्हणतोय तू मला का बोलवलंयस, त्याच्यावरनं त्याचा विषय वाढलाय आणि त्यामुळे त्यानं मला ब्लॉक केलाय. तर असं कुठं असतंय का सांगा विषय? हा असा असतंय का विषय कुठे? डायरेक्ट माझा तपलाय असा विषय झालाय. ए ड्रेस कडून घाल की लेफ्ट साईडनं सुद्धा मला घ्यायला बरोबर आहे रे, डायरेक्ट असा तपलाय माझ्यावर, असा विषय झालाय. मग आता काय बोलायचं सांगा.
अहो तो इकडे घेतो गाडी.
अरे तो व्लॉग मध्ये त्याला नको घ्यायला म्हणून तसा करतोय तो. का आलं का कसा आहे दाखव ना, पण तोंड तोंड पण दाखव ना कसा आहे. असा येऊन शेमना पार्टी ना कसा आहे, आहे का कसा आहे वरनं काय काय म्हणतोय, असा विषय आहे, असा विषय आलाय बघा जवळ. शेमना कसा करतोय आणि त्या काय म्हणणं आहे तुझं? जेवून आलायस? आम्ही जेवतो अजून. हा आम्ही जेवायला जायचं, तू जेवून आलायस, असं चालतं का? कुठं जायचं? देणार आहेस? आईच्या गावात संपला विषय. धाब्यावर देणार आहे जेवण वाटतं सागरला. आणखी आणखी आणि इथं सुदीप
ओय भोसडीच्या काय?
घातली चरीतनं खाली येणं शेमण्यानं रोड सोडून खाली घातलेली, आता मेलो असतो शेमन.
अरे एवढं थांब कॅमेरा. ए नव्हती घातली, नव्हती घातली. ए ए हॉटेल आहे का?
काय नाही घातलेला तू बरोबर बरोबर घातलेलीस ना, हा, घातलेलीस तू आता.
तुला पण माहिती आहे नव्हती घातली.
बाबा आम्हाला जगायचं आहे, याला जगायचं नाही वाटत, असा विषय आहे.
हे बघ किती वाटतंय, आठ
तर बघूया पुढे काय काय होतंय. काय काम नाही तरी पण निघाली कराडला. उद्या पेपर, तरी कसा विषय आहे, विषय लय वेगळा आमचा, आहे का नाही सुदीप? लय वेगळा विषय आहे. ही बघा इकडे.